तर मित्रांनो, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलोय सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील एका अशा ऐतिहासिक ठिकाणी आणि अशा धार्मिक ठिकाणी ज्यावर हजारो लाखो भाविक भक्तांची श्रद्धा आहे. तर हे ठिकाण आहे मित्रांनो हातनूर येथील श्री होनाई देवीचं मंदिर. तर आपल्या सभोवतालचा जो हा परिसर आहे तो अतिशय पुरातन काळाचा इतिहास घेऊन लपलेला हा परिसर आहे. साधारण 11व्या शतकातील या ठिकाणी पूर्वी मंदिर होतं, परंतु कालांतराने जीर्णोद्धार केलेलं मंदिर वगैरे आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील भेट दिलेला उल्लेख आहे. तर अशा पद्धतीच्या या मंदिराची संपूर्ण आज माहिती घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी उपस्थित आहे. चला तर हे मंदिर संपूर्ण आपण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, हे देवीचं मूळ स्थान असून या ठिकाणी मंदिराचं अजून जीर्णोद्धाराचं जे काम सुरू आहे ते बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे मित्रांनो. अतिशय शिस्तात ह्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. तोपर्यंत पर्यायी व्यवस्था म्हणून या ठिकाणी देवीची जी मूळ मूर्ती आहे, जी ऐतिहासिक मूर्ती आहे, ती मूर्ती ह्या डोंगरावरील थोड्या वरच्या भागामध्ये प्रतिष्ठापित करण्यात आल्या. ती देखील आपण आता त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन बघणार आहे. चला तर आपण त्या दिशेने वाटचाल करू. मित्रांनो, बराच ट्रेक करून या ठिकाणी आपण पोहोचलोय. हे जे ठिकाण आहे या ठिकाणी हे देवीचे मूळ मूर्त्या ज्या ठिकाणी आता प्रतिष्ठापित केल्यात तात्पुरत्या स्वरूपात, तर ते हे ठिकाण आहे. तर या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, हा जो होनाईचा डोंगर नावाचा प्रसिद्ध असा डोंगर आहे, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज तत्कालीन काळात या ठिकाणची पाहणी करून या ठिकाणी एक किल्ला बांधणार होते. परंतु किल्ल्याचा प्लॅन परत रद्द होण्याचं कारण म्हणजे की आसपास सभोवतालच्या डोंगरावरून या ठिकाणी तोफेचा वगैरे हल्ला करणं अगदी शत्रूला सोपं होतं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी किल्ला बांधण्याचा प्रयत्न हा रद्द केला. तर आणखीन एक या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी बालगगनगिरी महाराजांचं देखील वास्तव्य या ठिकाणी झाले असं देखील इतिहासात नोंद आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा जो संपूर्ण प्रदेश आहे अतिशय निसर्गरम्य आहे. पूर्णतः काळा खडक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आणि या ठिकाणी असं म्हटलं जातं, अशी आख्यायिका आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याची नाल ह्या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आली होती. त्याचबरोबर जर आता ह्या मंदिराचं एकंदरीत वार्षिक पूर्ण नियोजन बघायचं जर झालं तर या ठिकाणी माघ पौर्णिमेला मोठी अशी यात्रा भरते. साधारण इंग्रजी महिन्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी अशा दरम्यान ही यात्रा भरते. ह्या ठिकाणी प्रचंड भाविक भक्त या यात्रेनिमित्त एकत्र येत असतात. लांब लांबून जे सोना चांदीसाठी अनेक राज्यांमध्ये वास्तव्यास आहेत, ज्यामध्ये कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, बंगाल वगैरे ह्या ठिकाणचे सगळे भाविक या ठिकाणी उपस्थित राहतात आणि ही अतिशय सुंदर अशी यात्रा भरते. आणखीन एक ह्या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे या संपूर्ण जो यात्रेचा कालावधी असतो त्यावेळी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात पालखीचा उत्सव असतो. तर ती पालखी हातनूर गावातील पाटीलवाड्यामधून या ठिकाणी येत असते. आणि सगळ्यात या ठिकाणचा महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी श्रावणातील मंगळवार आणि शुक्रवार हा भाविक भक्तांसाठी येण्याचा, जास्तीत जास्त येण्याचा, भेट देण्याचा काळ असतो. ह्या मंदिराला भेट देण्यासाठी तुम्ही दोन ठिकाणाहून ह्या ठिकाणी वरती येऊ शकता. त्यामध्ये एक पायरी मार्ग आहे आणि एक थेट वाहने वर आणण्यासाठी एक मार्ग आहे. तर दोन्ही मार्गाने तुम्ही येऊ शकता आणि ह्या मंदिराचं संपूर्ण दर्शन करू शकता. ह्या
आज कसं आहे की होनाई देवस्थान हे फार प्राचीन काळापासून, प्राचीन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बी पहिल्या अगोदर, म्हणजे 1027 सालापासून हे देवस्थान उपस्थित आहे. या देवस्थानचं मूळ स्थान हे आताचं जे यल्लमा देवीचं स्थान आहे त्याच्या उजव्या बाजूला स्थान होतं पहिले. मग त्याला आपण आत्ताच्या भाषेत म्हणतो मठ, मठाचे रान त्या ठिकाणी तिथं देवस्थान होतं. त्यानंतर काय झालं की तिथं परेड जुनं होतं पहिलं. मग देवीच्या अंगावर त्या परेड धुण्याचं पाणी, धुणं धुतलेलं पाणी त्याच्या अंगावर जात होतं. म्हणून या देवीने काय केलं की एका चव्हाणाच्या बाईच्या म्हणजे ते पूर्वी स्वप्नात जाऊन सांगितलं की असं असं मी इथं नाही आहे आणि डोंगरामध्ये आहे, तरी तुम्ही तिथं जा आणि थोडं उत्खनन करा, तिथं मी तुम्हाला दिसेन. मग ते तिथं आल्यानंतर त्या लोकांनी तिथं येऊन उत्खनन केलं आणि तिथं दोन गुंड सापडले. आणि त्यानंतर ते थोडी जागा तिथे तिथल्या वडरा कदम लोकांनी, कदमाच्या किंवा वडराच्या लोकांनी ते थोडंसं छोटंसं देऊळ बांधलं आणि तिथं मूळ ओरिजिनल स्थान ही पहिली मूर्ती तिथली. आणि तेव्हापासून ते आतापर्यंत ते मूळ जागेवर त्यांनी प्रतिष्ठापना केलेली होती. पण गावातील लोकांनी काय केलं की तिचं मूळ प्रतिष्ठान ते न उत्खनन करता ते उत्खनन म्हणजे पूर्व मंदिर ही आहे हे करायचं होतं, म्हणजे प्रतिष्ठापना परत रिपेरिंग करायचं होतं आणि ती मूळ जागा तिथंच ठेवायला पाहिजे होती. पण त्यांनी तसं न करता ती देवळ इथं आणलेलं आहे. ती जागा बदली करून आता देऊळ संपूर्ण देवळच बांधायचं म्हणून त्यांनी आपली ती जागा त्यातनं हलवली.
आता आलेलं आहे, थोडं काम होईल आता थोड्या दिवसात आणि तेच प्रतिष्ठापना परत त्या ठिकाणी आपण करणार आहोत. तरी माझी सर्व भावी भक्तांना विनंती आहे की त्यांनी आपण इथे येऊन प्रत्यक्षात ते देवळ पाहावं आणि त्याचं उत्खनन जे म्हणजे पूर्व देवळाची जे काम चालू आहे त्याला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा, हीच माझी विनंती.
तर मित्रांनो, या होनाई मंदिर परिसरातील अगदी लगत असणारी ही तत्कालीन ऐतिहासिक विहीर साधारण 1000 वर्ष या विहिरीला पूर्ण झालेत मित्रांनो. आणि या ठिकाणी थोडा ह्या विहिरीचा देखील जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे असं दिसून येते एकंदरीत. आणि पूर्वीच्या काळी जे काय मंदिराचं बांधकाम वगैरे झालं त्या ह्या विहिरीच्या पाण्यावर त्यावेळी झालं आणि खास ह्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी पाण्याची सोय व्हावी म्हणून ही विहीर त्यावेळी खोदण्यात आली होती. आज देखील या ठिकाणी पाण्याचा स्रोत हा 12ही महिने उपलब्ध असतो, अशा पद्धतीची ही विहीर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं ह्या होनाईचं आपण पूर्ण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केलाय. या ठिकाणी हे हातनूर म्हणजे तासगाव तालुक्यातील एक महत्वाचं ठिकाण, हृदय म्हणायला काय हरकत नाही. तर अशा ठिकाणी असणारे हे होनाईच्या डोंगरातील ऐतिहासिक होनाईच्या मंदिराचा आपण संपूर्ण इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीचे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.